हार्दिक अभिनंदन. हेरवाड ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी भरत पोवार यांची बिनविरोध निवड. सहकार व सामाजिक क्षेत्रात सक्रिय असलेले भरत पोवार यांची हेरवाड, तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. तुमच्या नेतृत्वाखाली ग्रामविकासाला नवा आयाम लाभो हीच शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक व सभासद. ताराश्री शेतीमाल प्रक्रिया सहकारी संघ, ताराश्री सीड्स अँड फर्टिलायझर्स, ताराश्री विकास सेवा सोसायटी, हेरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. शिवनाकवाडीतील धाबे आणि हॉटेल बंद. विषबाधेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाचे कडक पाऊल. शिवनाकवाडी, तालुका शिरोळ गावात तहसीलदार, आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त आदेशानुसार सर्व धाबे, दारू दुकाने, बियर बार आणि हॉटेल पुढील आदेश येईपर्यंत बंद ठेवण्याचे निर्देश देण्यात आले. हा निर्णय गावातील नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने घेण्यात आलाय. प्रशासन परिस्थितीवर सतत लक्ष ठेवून आहे. शिवनाकवाडी येथील विषबाधा प्रकरणी गाव व परिसरातील ग्रामस्थांच्या आरोग्याच्या दृष्टीनं संभाव्य धोक्याचा अंदाज लक्षात घेऊन प्रशासनानं हे कठोर पाऊल उचलले. याबाबत तहसीलदार, पोलीस आणि आरोग्य विभागानं संयुक्त बैठक घेत हा निर्णय जाहीर करण्यात आला. प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं पालन न केल्यास संबंधित व्यावसायिकांवर कडक कारवाई केली जाईल, असा इशारा देण्यात आलाय. नियमांचं उल्लंघन केल्यास दंडात्मक कारवाई किंवा परवानाही रद्द करणार असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय.